ही आहे पूजा, फक्त एकवीस वर्षाची, पांढरी सडपातळ, एखाद्या हिंदी चित्रपटातील हिरोईन हिच्यापुढे फिकी आहे. देवाने अगदी हिला वेळ काढूनच बनवलं असेल. सहज जरी बघितलं तर एखाद्याला वाटेल वा किती सुंदर आहे, असे शब्द आपोआप तोंडातून पडतील. परंतु हेच तिचं सौंदर्य एका उपसरपंचासाठी जीवघेणं ठरलं आहे. बातमी आहे बीड आणि सोलापूरमधली. बीड जिल्ह्याचे उपसरपंच गोविंद बर्गे यांनी काल पूजाच्या प्रेमात अखंड बुडून स्वतःला आत्म आत्महत्या केली आहे. बीड जिल्ह्यातील उपसरपंच गोविंद बर्गे हा नेहमी कलाकेंद्रात जायचा. तिथे त्याला पूजा गायकवाड ही नर्तकी भेटली. पहिल्या क्षणात पूजाने त्याच्यावर जादू केली आणि गोविंद बर्गे हा तिच्या अखंड प्रेमात बुडाला. पहिल्यांदा ओळख झाली, नंतर दोघांमध्ये व प्रेमसंबंध निर्माण झाले. नंतर गोविंद नेहमीच कलाकेंद्रामध्ये जाऊ लागला. अशा रोजरोजच्या जाण्यामुळे गोविंद पूजाच्या प्रेमात अखंड बुडला होता. पूजाची दोन रूपं कळेपर्यंत गोविंद तिच्या प्रेमामध्ये अखंड बुडाला होता. पूजा सुरुवातीला अगदी लहान बाळाच्या स्वभावासारखी निरागस आणि निष्पाप वाटली, परंतु नंतर तिने तिचे रूप रंगरूप दाखवायला सुरुवात केली. गोविंद हा बीड जिल्ह्यामधील एका गावचा उपसरपंच होता. अगदी धट्टाकट्टा होता. चांगली शेतीवाडी, चांगला सुखी संसार देखील होता. पैशाने त्याची परिस्थिती अगदी चांगली होती. हेच पूजाच्या लक्षात आले आणि हे सावज आपण हातचं जाऊ द्यायचं नाही असं पूजाने ठाम निर्णय घेतला. हळूहळू पूजाने त्याच्याकडे बंगला, गाडी, परत सोनं नाणं मागण्यास सुरुवात केली. तिला तिला पाठिंबा द्यायला तिचा भाऊ आणि मावशी देखील होती. परंतु सगळ्या सुरुवातीच्या मागण्या गोविंदने पूजाच्या मान्य केल्या. जवळजवळ सोनं आठ लाख रुपये तिचा स्टुडिओ उभारण्यासाठी तिला दिले. परंतु नंतर नंतर पूजाच्या मागण्या वाढत गेल्या. गोविंद आणि त्याचे कुटुंब राहत असलेला बंगला माझ्या नावावरती करून दे असं पूजाने त्याच्यामागे तगादा लावला. परंतु गोविंद म्हणे, हा मी बंगला तुझ्या नावावरती कसा करून देऊ? परंतु पूजा काही हट्ट सोडेना. म्हणून गोविंद आणि पूजामध्ये बिनसला. गो पूजा गोविंदाची ग गाठभेट घेण्यास तयार नाही तर आणि त्याचे फोन कॉल्स देखील तो उचलण्यास तयार नाही. नंतर गोविंद अगदी डिप्रेशनमध्ये गेला. पूजा, मी तुझ्यासाठी काही करेन, मी याच्यातनं मार्ग काढेन असंच नेहमी विनवू लागला. परंतु पूजा एक नाव ऐकायला तयार नव्हती. तिला फक्त बंगला तिच्या नावावरती करून हवा होता. हे गोविंदच्या सहनशक्तीच्या बाहेर गेलं. तो परत सासुरे गावी गेला आणि पूजाला भेटण्याची विनंती करू लागला. रात्रभर तिच्या घराबाहेर उभा राहिला, परंतु पूजाने दार उघडलं नाही आणि गोविंदने तिच्या घराबाहेर आपल्या गाडीमध्ये स्वतःला पिस्तूल लावून स्वतः गोळी स्वतःच्या डोक्यामध्ये झाडून घेतली आणि आप आत्महत्या केली. एका नर्तिकेच्या नादाला लागून गोविंदने आपला सुखी संसार अगदी चव्हाट्यावर आणला आणि स्वतःचा जीव देखील दिला. याच्यामध्ये आपल्याला काय म्हणायचं आहे हे मला कमेंट करून नक्की सांगा.